मनोर पोलीस ठाणे हद्दीतील श्री गणराया पुरस्कार दोन हजार पंचवीसचा पहिला क्रमांक आदिवासी एकता मित्र मंडळ धुपोंडा पाडा मित्रमंडळ यांनी पटकावला आहे. मंडळाने साकारलेला ऑपरेशन सिंदूर हा देशभक्ती जागवणारा देखावा, महापुरुषांचे सुविचार, वारली पेंटिंगद्वारे सजवलेले भिंतलेखन, उत्सवादरम्यान आयोजित समाजोपयोगी व सांस्कृतिक कार्यक्रम तसेच मिरवणुकीदरम्यान डीजेचा वापर न करता पारंपरिक बँडचे अवलंबन करून वैशिष्ट्याने पहिला क्रमांक पटकावला. यासोबतच विसर्जनावेळी वाहतुकीत अडथळा येऊ नये म्हणून स्वयंसेवकांमार्फत दोरी व नियोजनाची अंमलबजावणी तसेच व्यसनमुक्तीचा संदेश या गोष्टींनाही गुणांकात महत्त्व मिळाले. मनोर पोलीस स्टेशनच्या वतीने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मंडळाच्या वतीने श्री आकाश जनाडे, श्री अविनाश जनाडे, श्री मुकेश राजभर व श्री रोहन यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे.